हरतालिका हे व्रत केवळ स्त्रियांसाठी असून वयाच्या तिसऱ्या वर्षापासून मुली देखील हे व्रत करतात. हरतालिका व्रत करणाऱ्या मुली व स्त्रिया या दिवशी उपवास करतात. पार्वती मातेने भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यवान होऊन आपल्याशी अनुकूल व्हावा म्हणून सुवासिनी या हरतालिका व्रताची पूजा करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, म्हणजेच पूजा करत नाहीत. तर चला, अशाच ह्या हरतालिका व्रताची आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे. तर मग ऐका ती कथा. एका दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं मी तुला प्राप्त झालो, ते ऐक. ते व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू लहानपणी मोठं तप केलं. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी, तोच योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेला. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं.
तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं ह्याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली, म्हणजेच पार्वती माता व महादेव यांचे लग्न लावून दिले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याच तर आपल्याला हे व्रत ज्या ठिकाणी करायचे आहे त्या ठिकाणी आपल्याला तोरण बांधायचे आहे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करायचे आहे. रांगोळी काढायची आहे व पार्वती मातेसह महादेवाचे लिंग स्थापन करून त्याची षोडशोपचाराने पूजा करायची आहे व मनोभावे प्रार्थना करायची आहे व नंतर कहाणी वाचायची व जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचे पातक नाहीसे होते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. तर ही कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण अशी ही हरतालिकेची कहाणी होती. जे काही चुकलं ते माझं व जे काही बरोबर आहे ते माता पार्वतीचं.